महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय.
नमस्कार मंडळी, Khillar Maharashtrachi shaan यूट्यूब चॅनलवर मी सूरज दिघे आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. Khillar Maharashtrachi shaan चॅनलचं खिलार ॲप तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर ते आत्ता लगेच करा, कारण याच्यावरती आपण महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यातल्या गोवंशाची माहिती तुम्हाला देत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, खिलार ॲपमधली सर्वात मोठी गोष्ट जर म्हणलं तर मालक स्वतः त्याच्या दावणीच्या वळू बैलांची, गायींची किंवा वासरांची माहिती हे स्वतः त्याच्यामध्ये फोटो असेल, व्हिडिओ असेल ते अपलोड करू शकतात. ही सर्वात मोठी फॅसिलिटी आपण या ॲपच्या माध्यमातून दिलेली आहे. मंडळी मंडळी आपण कालच्या भागामध्ये शीतल रुपनेर या मालकांची या दावणीच्या गायींची खास मुलाखत पाहिली की कशा प्रकारे सांभाळल्या जातात. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात गायी असताना त्या गायी असताना त्यांना लागणारे वळू देखील तेवढेच महत्त्वाचे आहेत. आत्ता मालकाकडे जवळपास दावणीला चार वळू आपण पाहतोय, त्यातल्या प्रत्येक वळूची माहिती आपण थोडक्यात घेऊया. मालक, आम्हाला एकदा तुमचं परत एकदा नाव, गाव, फोन नंबर आणि या बैलाची पूर्ण माहिती द्या.
अ, आमचं गाव खंडेराजुरी. माझं नाव शीतल बापू रुपनूर, खंडेराजुरी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर त्र्याण्णव बावीस पासष्ट पंचवीस ब्याऐंशी.
आता हे आम्ही हा वळू पाहतोय, किती जाती आहे किंवा कुठून घेतला किंवा काय, ही माहिती द्या आम्हाला पूर्ण.
अ, हा बैल बघा आता दाताला सायदात आहे. अ, हा बैल आपल्या घरच्या गाईचाच आहे.
हम्म.
त्याचा वडील अ, सलगरचा पिंटू माळे नागवाकडा म्हणून बैल त्याची पैदास आहे.
हम्म. आत्तापर्यंत किती गायी भरून झाल्या याच्या?
अ, ह्या बैलाच्या गाई आत्तापर्यंत बघा दोन वर्ष झालं चालू होऊन एक अ, बावीसशे तेवीसशे गाई झाल्या.
आपल्या दावणीला किती वासरं झालेली याची सध्या?
आपल्या दावणीला बघा आता याची दोन खोपा म्हणजे एक आपल्या स्वतःच्या म्हणजे एक चाळीस भर वासरं झालेत आपले.
ओके. आता मग आम्हाला थोडंसं हे विचारायचं की आता हा तुम्ही वळू म्हणून हा आज तुमच्या दावणीला ठेवलेला आहे आणि तुमच्याच गाईचं वासरू आहे. आता दावणीला एवढ्या गायी असताना तुम्ही बऱ्याचशी कालवड आणि खोंडांची विक्री करता हे काल आम्हाला सांगितलं, पण हा जेव्हा जन्माला आला तेव्हा तुमच्या ती गोष्ट लक्षात आलेली का की हा पुढं वळू म्हणून चांगलं काम करेल, त्यामुळे ह्याला विकायचाच नाही का काय, कसं ते कळतं लहानपणातच अं, वासरांबद्दल?
अं, कळतंय की त्याचा चंचलपणा, कारण त्याचं पायाचं फाउंडेशन म्हणा, त्याची अं, कानाची अं, आपलं नजर कानाची, त्यावर कळतंय की.
हम्म. म्हणजे लहानपणीच आहे. तर एखाद्या अं, मालकाच्या दावणीला जेव्हा अं, बरीचशी पैदास मोठ्या प्रमाणामध्ये होत असते किंवा एखाद्या मालकाच्या दावणीला जन्माला आलेलं वासरू आहे, तर त्या मालकाने कसं ओळखायचं की बाबा हे पुढं मग, कारण त्यांनी विकलं नाही गेलं पाहिजे. कधी कधी असं पण होतं, आपण विकून बसतो आणि पुढं जाऊन ते मोठं वासरू तयार होतं, मग असं वाटतं हे का विकलं आपण लहानपणी. तर कुठल्या गोष्टी या शेतकऱ्यांनी किंवा आता बरेचसे नवीन खिलार पालक आहेत तर त्यांनी कुठल्या गोष्टी बघितल्या पाहिजे जन्माला आल्या वासरू?
विषय असा आहे त्यात बे, अनुभविक माणूस म्हणजे खिलारमध्ये अनुभव कमी आहेत, बिगर अनुभव जास्त आहेत. पण असं आहे लोक बी असे करतात म्हणजे ज्याला काय कळत नाही त्याला काहीतरी सांगायचं असं आहे तसं आहे.
हम्म.
प्रत्येकाला समजाव त्या बैलाचं शेपट लांड पाहिजे, त्या वासराचं शेपट लांड पाहिजे, डोसकं बारीक पाहिजे, कानं त्याची बारीक पाहिजे, त्याला पोळी पोळी बी कमीच पाहिजे.
हम्म.
एवढं जर सगळं शास्त्र असलं बैल सम चांगलं सांभाळायला काय अडचण नाही, ते दोन रुपये कधी वाढत असतात.
आता तुम्ही ही गोष्ट आम्हाला सांगितली, पण आता आम्हाला हे म्हणायचंय की सर्वात महत्त्वाची गोष्ट की अं, एखादा नवीन Khillar पालक आहे पण त्याला पुढं आज ह्याच्यामध्ये जाऊन अजून शिकायचं किंवा काय, मग त्यांनी ह्या गोष्टीसाठी मग अं, तुमची दावण असेल किंवा अजून शेतकऱ्यांची दावण असेल, इथं जाऊन अनुभव घेतला पाहिजे का बाजार यात्रेत कसं त्याने अनुभव कसा घ्यायचा मग?
कसं असतं आपापल्या गावात जो माणूस जाणताय त्या माणसाचा जरा म्हणजे परिचय घेत जाऊन त्याचा म्हणजे परिचय घेतला पाहिजे, कसं काय त्याला विचारून त्यातनं आपण स्वतः अनुभव घेतला पाहिजे.
म्हणजे त्यांनी त्याच्या मित्रमंडळी किंवा गावातलं जो ऑल- त्याच्यात काम करतोय.
हा जाणता म्हणजे खिलारमधला जाणता कोण आहे का नाही त्याबद्दल जरा म्हणजे माहिती घेतली पाहिजे.
हम्म. तुमच्या या वळूकडं किती लांबून गायी येतात तुमच्या गायींव्यतिरिक्त?
आता विषय कसा आहे माहिती आहे काय, आपला वळू आता सध्या म्हणजे काळा बैल, काळा मोरा बैल सध्या स्टॉपला बैल आहे आता ह्यो.
हम्म.
बऱ्याचपैकी लांब म्हणजे त्या गावात नाव सुद्धा सांगा येत नाही, त्यातली फोन येत आपल्याला. म्हणजे कसं होतं लांब होते वाहतूक म्हणून तुम्हाला जमत आणा गाई एखादी लांब आणून जर गाई एखादी कापदार आहे तर मग ते असं आम्ही सांगून तटवते. कमीत कमी बघा आता तुमच्या आता पुन्हा आला बारामती आली, इकडे खाली करमाळा आला, सातारा, हे सगळं झालं, कर्नाटकात बेळगाव प्रश्न फोन येतात आपल्याला.
आणि समजा अं, एका दिवसाला जास्तीत जास्त किती गायी भरल्या जातात? समजा या वळूकडून आपण जास्तीत जास्त दिवसाला किती गायी भरल्या, कारण तुमच्या घरच्या गायी पण बऱ्याच आहेत. तर मग
विषय असा असतोय, कसा आहे सांगू काय, कमीत कमी दोन तीन गाया चालतात, कवा चार चालतात कवा पाच चालतात, पण विषय असा असतोय सरासरी एक दोन गाया तर भराव.
म्हणजे आपण दोन गायींचं लिमिट ठेवावं.
हां
पण एखाद्या दिवशी आला ना आपण ऑलरेडी आपल्या दोन गायी भरून बसलेलो असेल तर मग आपण फोनवर सांगतो मालकाला की आज हा बैल नाही सोडता यायचा.
नाही कसं विषय येतोय, एकेकांना विश्वास असतोय किती वेळा जर सोडलं तर त्यांची गाई कसं आहे, किती वेळा जर सोडलं तर त्यांची काही पलटत नसते, त्यांना ज्याला विश्वास आहे तो म्हणतोय सपय काय अडचण नाही सोडा.
गाय पलटी होणं हे बैलावर आहे का गायीवर डिपेंड आहे?
नाही विषय कसा असतोय, जर बैलाचा डिफरन्स असला तर सगळं स सर्वच गाया म्हणजे पलटी व्हायला पाहिजे. आणि जर ब गाईचा जर हे असला फॉल्ट असला तर बैलाचा काय संबंध येत नाही. बैला फॉल्ट तर एकही गाई त्याची गाभण धरायला नसायला पाहिजे, असा विषय असतो.
हम्म, हम्म. अं, ठीक आहे, धन्यवाद मालक.
कळते लगेच ते.
मंडळी, आपण आता यांच्या मा- दावणीच्या या वळू बैलाची माहिती पाहिली. अं, मालक, आम्हाला आपण हा बैल भरवण्यासाठी किती पैसे घेतो याचे?
आपण आता बघा एक हजार रुपये घेतोय का गाईला.
आता आपण दिवसाला दोन गायी भरणं असेल किंवा तीन गायी भरणं असेल तर या वळूचं पण एक अ, क्षमता असते, तर त्याच्यासाठी आपण कुठल्या प्रकारची वैरण किंवा खुराक काय याला स्पेशल देतो की जेणेकरून हा कायम तंदुरुस्त राहायला पाहिजे?
विषय कसा असतोय, वैरण याला सगळे चांगली लागते, कारण वळू बैल आहे त्यामुळे वैरण चांगली लागते.
ओली वैरण पाहिजे, थोडी वाळली पाहिजे, म्हणजे लागवड दोन टाईम पाहिजे, दूध पाहिजे त्याला.
आणि अजून एक असं गोष्ट आम्ही Khillar क्षेत्रामध्ये देखील पाहतो की वळू बैलांना आपण गाईला गाईला भरण्यासाठी वापर करतो, पण त्याच्या व्यतिरिक्त त्यांचा पण व्यायाम झाला पाहिजे बाकीच्या गोष्टी. तर याच्यासाठी आपण काय यांना स्पेशल गोष्ट करतो का की वेगळं ट्रेनिंग, पोहणी असेल, पळवणं असेल?
हो, ही करायला लागते. पळवायचं म्हणा, गाडल्या झोपायचं असो किंवा पवनी पाहिजे, हे शेवट म्हणजे त्यांना व्यायाम राहील तर त्यांचं शरीर चांगलं राहतंय.
आता एक शेवटचा प्रश्न असा विचारायचा आहे की वळू बैल दावणीला असेल तर मॅन पॉवर एका माणसाला जमतो का दोघं तिघं पाहिजेलच दा घरी कमीत कमी?
नाही, वळू बैलाचा विषय असा आहे, तसं सरासरी एकट्यावर काय होत नाही. वळू बैलाला दोन माणसं लागतातच सरासरी, कारण बैल मारायचे हे असा विषय असतो, दोन माणूस लागतोच बैलाला.
ठीक आहे, धन्यवाद मालक. तर मंडळी, आपण यांच्या दावणीची या बैलाची खास मुलाखत पाहिली. आपण आता त्यांच्या दावणीच्या इतर बैलांकडे जाऊया. नमस्कार मंडळी, Khillar Maharashtrachi shaan चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आता आपल्या Khillar चॅनलचे सहा लाखाच्या जवळपास सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत. तुमच्या सगळ्यांचे श्रेय यात मोलाचे होते, तेव्हा चॅनल इथपर्यंत पोचू शकला आहे. तुम्ही खिलारचे व्हिडिओ जास्तीत जास्त पाहिले आणि लोकांपर्यंत शेअर देखील केले. आम्ही देखील भरपूर मेहनत घेऊन माहितीपर Khillar व्हिडिओ बनवले आणि ते व्हिडिओ जगाच्या कानाकोपऱ्यात पोचवायला तुम्ही मदत देखील केली आणि चॅनल सबस्क्राईब पण केला. पण जिथे तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला त्याच्या बाजूला जॉईन बटन आहे. खूप लोकांनी जॉईन करून Khillar चॅनलला सहकार्य देखील केलेले आहे. तुम्ही देखील जॉईन करू शकता आणि वेगवेगळ्या कॅटेगरी निवडू शकता. तुम्हाला देखील जी मदत शक्य आहे ती तुम्ही चॅनल जॉईन करून आम्हाला देऊ शकता. चॅनल करत असलेल्या Khillar कार्याला तुमच्या मदतीची गरज आहे. धन्यवाद. Khillar Maharashtrachi shaan. तर मंडळी, आपण या मालकाच्या दावणीची मुलाखतीच्या सुरुवातीच्या टायमिंगमध्ये त्यांच्या दावणीच्या मोठ्या बैलाची मुलाखत पाहिली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता त्यांच्या दावणीला असलेल्या अजून एका वळू बैलाची मुलाखत पाहतोय आपण. आता बऱ्याचदा एक गोष्ट पाहतोय की मालक एका दावणीला एकापेक्षा जास्त वळू का ठेवतात, याचं प्रमुख कारण आज आपण कालच्या मुलाखतीत पाहिलं की मालकाच्या स्वतःच्या त्यांच्या घरच्या जवळपास चाळीस प्लस गायी आहेत, तर त्यांची घरची गरजच ही सर्वात मोठी आहे. पण याचबरोबर आता त्यांनी दुस मग आता पहिला तर तोडीच तोड आहे की आज महाराष्ट्र कर्नाटकातला टॉपचा वळू काळा मोरा सध्या यांच्या दावणीला आहे. मग तसा वळू असताना दुसरा वळू घेतला जातो किंवा आपल्याच दावणीचा तयार केला जातो, तर त्यावेळेस कशा पद्धतीची पडताळणी त्या वळूची केली जाते, कारण तो पण तेवढ्याच ताकदीचा असला पाहिजे. मालक, आता आम्ही पहिल्या वळूची माहिती पाहिली, तर या वळूचं विशेष पण काय आहे, हा आपल्या दावणीचा आहे किंवा काय आहे, ही सगळी माहिती द्या आम्हाला.
हम्म, शिव बैल बी आपल्या घरचाच आहे, घरच्याच गायचा, आपल्या चाळीस भर गाई आहेत. अं, म्हणजे कसं होतंय, आपल्या घरच्या बैलाचा आणि घरच्याच गायचा बैल.
हं. मग आता अं, किती गायी भरल्या गेल्या, त्याचे आपण जे पैसे घेतो, ह्याला किती पैसे असतात व गायी भरण्यासाठी?
अं, गाय भरण्यासाठी एक हजार रुपये घेतोय,
हं. मग आता मग आता जसं तुम्ही काल मुलाखतीमध्ये सांगितलं की या बैलाच्या ज्या कालवडी आहेत त्या कालवडींना आपण दुसरा वळू भरतो, तर त्यावेळेस मग आपण अंदाजे किती कालवडी भरल्या जातात अंदाजे महिन्याला?
एका गायला एक हजार. ह्या बैलाच्या ह्या रक्तात भरवून नाही चालत त्याचं, ह्याच्यात वेगळ्या रक्तानं भरवावं लागतं, ह्याच्या आपापल्या रक्तात नाही चालत. त्याचा अं, वि- विलट दिशेने हे करायला लागतं, हाय त्या रक्ताला दुसरा बैल धावायचा.
आता त्या ज्या पहिल्या वळूकडून समजा महिन्याला दहा गायी भरल्या जात असेल तर ह्याच्याकडून किती गायी भरल्या जातात?
ते तसं नसतंय, प्रत्येकांच्या हिशोबावर ह्याच्यावर असतंय ते, म्हणजे चाळीसवर असते कुठला बैल पाहिजे, कोण म्हणते कोसा पाहिजे, कोण म्हणते काळा पाहिजे, कोण म्हणते पांढरा हरणा पाहिजे.
हं. आता हा किती दाती बैल आहे आता?
आत्ता हे दोन दाती खोंड आहे.
ओके. तर याचा जो पहिल्या बैलाचा खुराक आहे तोच याचा खुराक आहे.
हा सहा खुराक एकच आहे सगळा.
याचं माप अजून पुढच्या भविष्यकाळात अजून मोठं होणार आहे.
हो, ह्याचं माप होणार की आता दुसरा, त्यामुळे ह्याचं माप होणार की.
बैलाचं माप होण्याचं वय हे काय असतं नक्की, म्हणजे कुठल्या वयात की हा टाइम असतो वाढण्याचा?
अं, बैलाचं माप वय वाढायचे म्हणजे एक साडेतीन वर्षे, मग चौसा होकरा बैलाची वय वाढते, म्हणजे उंची वाढते जोरात, साडेतीन वर्षे होकरा.
हं. आणि आता एक गोष्ट जर म्हणायचं झालं तर आपण आता दावणीला जेव्हा आता आम्ही बघितलं की तुमच्याकडं अं, शक्यतो मुरुम किंवा खाली मातीचीच जागा आहे, तर मग अशा वेळेस बैलांच्या नख्या करायची गरज पडते?
शक्यता कसं आहे सांगू, नक्क्या करायचा संबंध येत नाही. नक्कीच बैल जर अं, नक्कीला जर डिम बैल असला तर त्याचे नक्की करायला लागतात. मग नक्कीला बी अंगच्या नक्कीचा बैल असला म्हणजे जरा खडकात बांधला म्हणजे नक्की कधीच करू- करायला लागत नाही.
आणि आता तुमच्या गायी आणि बैल पण समजा आता तुमचं हे माळरान आहे मोठं, तर या माळरानात फिरत असताना असं म्हणतात की कधी कधी बैलांना ते पत्री पण मारायची गरज पडते, तुम्हाला अशी गरज आहे?
हा, ते कसं असतं विषय सांगू का, ते जलमताना त्याच्या नक्कीचा पहिला खूर असतोय जलमताना, तो खूर निघून जाऊन दुसरा खूर तयार होतोय, त्यामुळे तो खूर निभारच तयार होतोय. त्यामुळं एक सत्तर ते ऐंशी टक्के पत्रीची काही गरज येत नाही.
ओके,
त्याचा पायाचा पहिला खूर निघून जाऊन दुसरा खूर तयार होतोय.
ठीक आहे. अ, तर मंडळी अशा प्रकारे आपण अ, या अ, बैलाची देखील माहिती पाहिली. आता अजून दावणीला दोन खोंड आहेत, एक आदत आहे आणि एक दोन दाती आहे, तर त्यांची माहिती घेऊया. नमस्कार मंडळी, यांच्या दावणीचा अजून एक जातीवंत कोसा Khillar बैल पाहतोय आपण की खोंड आहे की जवळपास आदत वय अंदाज याचं. तर मंडळी एक गोष्ट जर बघितलं तर मालकाच्या दावणीला पहिला एक काळा मोरा बैल होता, त्याच्यानंतर कोसा पाहिला आणि अजून एक कोसा खोंड पाहतोय. तसं पाहिलं गेलं तर महाराष्ट्रामध्ये अं, म्हणजे बंदी उठण्याच्या अगोदर सर्वात जास्त अं, आपण काजळी Khillar मोठ्या प्रमाणात पाहायचो. महाराष्ट्रामध्ये जे प्रदर्शन व्हायचं त्या प्रदर्शनामध्ये देखील काजळी Khillar हे मोठ्या प्रमाणात असायचं. म्हणजे कोसा खिलारचे गट हे आजपर्यंत महाराष्ट्रात अं, म्हणजे बंदी उठण्याच्या अगोदर कुठेच होत नव्हते.
पण बंदी आपण बंदीच्या काळामध्ये असेल किंवा बरंचसं चॅनलच्या माध्यमातून कोसा खिलारचं महत्त्व देखील दाखवून दिलं. जेवढं काजळी खिलारचं महत्त्व आहे तेवढंच कोसा खिलारचं पण महत्त्व आहे. मेहनतीचं कष्टाचं काम करण्याचं सर्वात जर कोणी गोवंश करत असेल तर तो आपला Khilar गोवंश करत असतो मंडळी. तर त्यातलंच एक उदाहरण. आणि एक गोष्ट जर बघितली तर वासरातलं आपण विशेष विशेष गोष्ट जी आहे ती मालकाकडून जाणून घेऊयाच. पण आपण एखाद्या वासराकडे कोसा खिलारकडे बघतो तेव्हा त्याच्या तोंडावरचं आता हे जे चित्र म्हणजे ही जी डाग असतील याला चित्र पान म्हणतात, किंवा मानेवरचा हा जो पट्टा असेल किंवा मांडीवरचा असेल, मागचा पोर्शन असेल हा पायांवरचा, तर याच्यामुळे वासराचा रुबाब हा वेगळाच दिसत असतो. तर मालक आम्हाला थोडंसं या वासराचं काय विशेषपण आहे ती माहिती द्या.
ह्या वासराचा असा विषय आहे, ह्या वासराचे कान आहेत सगळ्यात बारीक कान आहेत. बैलाच्या तोंडाची नळ आहे ती एक नंबर आहे. म्हणजे ती काय म्हणते माडग्या मेंढीसारखं तो नळ आहे ह्याला, म्हणजे अशी कोच आहे.
हम्म. हम्म.
बैला शिंगाची दिशा गोल आहे आणि काळ्या शिंग, आणि त्याचबरोबर बैला शरीराला फिटिंग आहे, बैला शेपट बारीक आहे, बैलाचं फाउंडेशन आहे, ज- ज- मागलं पाय जसं ठेवते तसं पुढलं पाय चारी बाजूचं एकसारखं फाउंडेशन आहे बैलाचं.
हम्म. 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 हे आपण वासरू घेतलंय का आपल्या दावणीचंच आहे?
आ, नाही, ही वासरू बी आपल्या घरच्या दावणीचं आहे.
ओके. हे कुठल्या बैलाचं वासरू आहे?
हे आपल्यापाशीच एक पहिला बैल होता, कोसा बैल होता, त्या कोशा बैलाची पैदास आहे.
काळा मोरा नव्हता, कोसाच होता तो पण.
नाही, कोसा बैल होता त्याची पैदास.
ओके. तर एक विचारायचंय की काळा मोरा पाहिला आपण, नंतर तो दुसरा कोसा पाहिला आणि हा कोसा पाहतोय, तर ह्या कोसा बैलाला पण वासरू कधी कधी काळा मोरा होऊ शकतं?
आ, तसा काय विषय होत होऊ शकत, तसं काय सांगू शकत नाही, का सांगू शकत नाही. त्याच्या आई बापाच्या वंशाळातलं जर काळं म्हणजे काळे कोणतर असलं, मग आई असो आजा पंजे कोणतर असलं, बैलाचे असो आईचे असो तर होऊ शकते. जर त्यांच्या जर कधीच काळं काय नसलं होऊ शकत नाही तसं काय.
म्हणजे त्याच्या मागच्या सात आठ दहा पिढ्यांमध्ये जर एखादी त्याची आई किंवा बाप जर काळा मोरा असेल तर ह्याला होऊ शकतं.
हा हा काळं असलं होऊ शकते.
तर मंडळी एक महत्वाची गोष्ट पण आपण ही पाहिली, तर जसं म्हणलं की Khilar ब्रीडिंग प्रोग्राम आपण कशासाठी करणार आहोत की जेणेकरून ह्या बैलाची ह्या खोंडाची जास्तीत जास्त मागच्या सहा सात दहा पिढ्या आपण आज त्याला मायक्रोचिप बसवल्यानंतर त्याचा रेकॉर्ड मेंटेन करणार आहोत. भविष्य काळात या बैलाकडून काळं मोरं वासरू देखील होऊ शकतं हे आज आपल्याला काहीच माहिती नाही, कारण ह्याच्या ब्लड लाईनमध्ये कधी याचा आई आजोबा पंजोबा आईची बाजू किंवा बापाची लाईन याच्यामध्ये काळं मोरं कोणी होतं हे मालकाला माहिती नाही आणि कोणालाच माहिती नाही. त्याच्यासाठी हे रेकॉर्ड आपल्याला मेंटेन ठेवायचं की जेणेकरून भविष्य काळात प्रत्येक खोंडाचं प्रत्येक बैलाचं महत्त्व हे काही ना काही वेगळे पण आहे. आणि एक आपण इथं मालकाला हा पण प्रश्न विचारणार आहे, मालक आता जसं आपल्याला समजा याचा आईन बाप आजोबा पंजोबा माहिती किंवा दोन पिढ्या माहिती आहेत, समजा ह्याची जी ब्लड लाईन आहे त्याच ब्लड लाईन ह्याच्या सात पिढ्यांमागं समजा ज्याची असेल किंवा तो वळू समजा आज आपण गाईला दाखवतोय, त्या गाईला दाखवतोय आणि हा वळूची ब्लड लाईन मागच्या सात पिढ्यांपूर्वीची जर एकत्र आलेली असेल तर वासरामध्ये जन्माला येताना काहीतरी थोडंफार डिफेक्ट किंवा म्हणजे त्यातलं शिंग कमी, तोंड कमी, फाउंडेशन कमी असं होऊ शकतं कधी?
होय, होऊ शकते की तसं. ती काय आपल्याला कळत नाही, पण त्याचं ते असं का झालं म्हणून जर चौकशी करायची तर एखादी जर त्याची रगतगट गावला तर होऊ ते त्यातनं फरक पडतोय.
पण आज जर समजा तुम्हाला एखाद्या, आता तुम्ही तर वळू मालक आहात, गाई एवढ्या तुमच्या दावणीच्या आहेत, पण तुम्हाला एखाद्या समजा तुमच्या दावणीचं माहिती का बाबा माझ्याकडे ही गाई जी जवळपास सहा ते सात पिढ्या आहे, हा वळू माझ्या ह्या बैलाचा आहे, पण एखादा अनोळखी बैल जर त्याच्या सहा सात पिढ्या काढायचं म्हणलं तर भेटू शकतात अशा का नाही?
अं, होय, भेटू शकते की, पण कसं असतंय जवळ कुठं तर असलं तर आपण म्हणजे त्याचा हां अवघड काम आहे.
अव अवघड काम आहे पण ते.
लांब लांबनं तकडनं लांबनं जाऊन येण्या वाटण्यास आपल्या जवळ असं सांगू शकतो, लांबनं काय सांगू शकत नाही त्याचं काय.
तर मंडळी एक गोष्ट इथं पण आहे की जर रेकॉर्ड मेंटेन ठेवलं आपण हे तर ह्या गोष्टी साध्या सोप्या सर्वांना उपलब्ध राहतील. पण आता तसं पाहायला गेलं तर मग एक जण सांगणार की हे ह्या बैलाचं आहे, ह्या आईचं आहे, ह्या बापाचं आहे, ह्या आजोबा आहे, पंजोबा आहे, तर हे आपल्या चर्चा झाल्या. पण काही उद्या भविष्यात समजा जर Khilar, आज Khilar जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली, पण अजून जर तिला वेगळ्या उंचीवर घेऊन जायचं असेल तर हे रेकॉर्ड मेंटेन ठेवणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्या खिलारकडे आज महाराष्ट्र बंदी उठली तर आज प्रत्येक जण आकर्षित झालाय की नाही आज मला कोसा Khilar गाय पाहिजे, नाही आज मला Khilar पाहिजे, काजळी Khilar पाहिजे, मला एक शांत गाय पाहिजे, मला एक बुजार बैल पाहिजे, एक खोंड पाहिजे. तर हेच जे आज आपण म्हणतोय ते आज उद्या अख्ख्या जगाने म्हटलं पाहिजे की आज आम्हाला दावणीला, जसं आज आपण म्हटलं तर गुजरातची गीर ही बऱ्याच जागी महाराष्ट्रात पण आपल्याला आलेली दिसते, ते सांभाळ. तर आज ह्या मालकाच्या दावणीला या कालच्या मुलाखतीत जे आपण एवढ्या मोठ्या गायी पाहिल्या तर आज प्रत्येकाने एवढ्या मोठ्या प्रमाणात गायी केल्या पाहिजे आणि वळू बनवले पाहिजे. तर या संदर्भामधला आपला हा Khilar ब्रीडिंग प्रोग्राम आहे की ज्याच्यामध्ये आपण मायक्रोचिप बसवतो, ते तर आवर्जून करा. मालक, आता याच्यानंतर आपण अजून एक कोणता खोंड पाहणार आहेत का?
अजून एक आपण ह्यानंतर आता ते हरणा कोसा आहे,
त्याचं काय विशेष आहे?
त्याचा विशेष असा आहे, कसा आहे ते भुजाराच्या पळायच्या सगळ्यात, म्हणजे सलगरी बा सलगरी बैल म्हणायचा
तर मंडळी आता आपण मालकांनी थोडक्यात माहिती दिली.
हर.
आता त्यांच्या या मुलाखतीतला अजून एक शेवटचा त्यांचा जो वळू बैल आहे, खोंड आहे, तर त्याची माहिती घेऊया. नमस्कार मंडळी, आज आपण शीतल रूपनेर यांच्या दावणीच्या अजून एक विशेष खोंड आहे की जो जवळपास दोन दाती नुकताच झालाय, त्या खोंडाची विशेष माहिती घेणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मालक, आम्हाला या बैलाचं काय विशेष पण आहे, वेगळं पण ते सांगा. बरेचसे तीन खोंडांची माहिती घेतली आम्ही बैलांची.
आता विषय कसा आहे, आपल्या इथे चार बैल आहेत टोटल याला धरून. म्हणजे प्रत्येक विषय असा आहे, प्रत्येक जातीचा आणि प्रत्येक म्हणजे तावाचा बैल वेगवेगळा आहे. आता कसा विषय परत आता पुण्या भागात बैल काळा चालतोय आपल्याला, काळा बैल आपल्यापाशी, कोसा बैल आहे म्हणजे आमच्या करसोंडी चालला बैल चालतोय कोसा, ते चित्रा कोसा आहे ते चौकड चालतोय. आणि हरणा कोसा आहे ह्यो असा कसा आहे पुण्या भागात असं कुठे बी जावा भुजार म्हणजे घाटात असो किंवा फायनलला असो, ह्यो म्हणायचा हरणा कोसा कर्नाटकात सुद्धा बैल चालतोय.
आता एक विचारायचं होतं की ह्याचा बुजारपणा चपळपणा तुम्ही आम्हाला सांगितला, काळा मोरा आपण आम्ही पाहिला तर काळा मोरा म्हणजे Sharyat क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त कुठली बैल घेतली जातात, ही कोसा का काळी मोरी?
विषय कसा असतोय माहिती आहे का, आता Sharyat क्षेत्रात तीन प्रकारची शर्यत आहे, तीन चार प्रकारची. आता तिकडं तुमच्या पुण्या साईडला आलं तर घाटात आहे, म्हणजे ती चार बैलाला शिवळाला पळवायची. परत छकडे आले, सातारा कराड साईड छकडे आलं, परत आमच्याच जनरल आलं. मग आता विषय कसा असतोय, प्रत्येक बैलाच्या म्हणजे ती शरीर छाती, ज्या बैलाची छाती मोठी आहे ती जनरलला चालतोय, जरा मध्यम साईड बैल ह्याला चालतोय छकडीला, आणि परत लय जिदरा बैल आहे ते तुमच्या घाटात चालतोय. त्या हिशोबानं म्हणजे बैल बैल सगळाच बैल काय एका एका म्हणजे मैदानात पळतोय असा काय विषय नसतो.
हम्म, हम्म. मग आता याच्यापासून अंदाजे किती काही भरून झाल्यात?
याच्यापासून आता लय काय झालं नाही, एक पन्नास रुपये झाले आहे ना.
वासरं पडायला चालू झालेत?
नाही नाही अजून
अंदाजे कधी भेटतील वासरं पाहायला?
हे जे आता वासरं पडायला बघा तरी बी एक अजून बघ आठ सात आठ महिने जाते, आताच रोज चालू केला आहे.
आता ब-, आत्ता दावणीला आम्ही चार वळू पाहतोय तुमच्या, भविष्यात अंदाजे च-, आपण चार पाच करणार आहात का वळू जास्त पण होऊ शकतात?
तसा विषय होत नसतोय. बैल कसा एक चार करायचा वाटण्याचा विषय असा असतोय, बैल किती चांगला झाला ह्याला विषय आहे. त्यामुळं आपण कसं होतंय, चांगल्या ब्लड लाईन बैलच आपण पाळत नाही.
आणि असं म्हणतात की वळू बैलाचं जे आयुष्य असतं की ज्याच्यामध्ये आपण बैल सहादाती झाला तर मग त्याच्यानंतर त्याला, अ, बडवला जातो किंवा त्याला दुसरीकडे दिला जातो किंवा दुसऱ्या, अ, शेती काम असेल किंवा पालखीचं, पुण्यामध्ये पालखीचं काम असेल किंवा अजून, अ, शेतीच्या कामाला पाठवला जातो. तर काय असतं की नियोजन की कायमस्वरूपी बैल वळू म्हणूनच ठेवणं किंवा सहादाती झाल्यानंतर त्याला कुठल्या, अ, अजून शेती काम किंवा कशाला पाठवणं?
त्याचा विषय कसा आहे सांगू काय, बैल नेमकं काय जातीचा आणि काय दिवसांदिवस निवडत चाललाय का दिवसांदिवस साधवाला. बैल जर निवडत चालला तर काय गरज येत नाही द्यायला मालकाला. बैल जर तुमचा बा दुसऱ्यात चांगला दिसतोय, आदतला चांगला दिसतोय, चौशात चांगला दिसतोय आणि सायदा ते जुळागुला बैल शिंगात जाऊ किंवा पायात बाधो, ते परत बैल गायांना बिल्डिंगसाठी चालायला बंद होतो. मग परत तिने कुठेतरी काही गरज येते. मग बैल जर शेवटपर्यंत जर बिघड नसला काय गरज येत नाही. म्हणून ज्याच्यात बैल कसा म्हातारा बी झालाय बैल एक ठिकाणी असा चांगला बैल झाला,
मग आता हे जसं म्हणलं की तुम्ही बैल पायात जातो इथं जातो तर ते बिघडू नये म्हणून याच्यासाठी काही वेगळं लक्ष द्यावं लागतं याच्यासाठी?
विषय तसा नसतोय त्याचा, ते अंगचाच रगत गुण पाहिजे.
ओके,
बिघडायचं आपल्या हातात नसतंय ते काय, त्याचं आई बापाचे खानदान म्हणा सगळं ते त्यांच्या म्हणजे अंगातनं झालेलं पाहिजे ते.
ठीक आहे. मला आम्हाला एकदा तुमचं परत एकदा नाव, गाव, तालुका, जिल्हा आणि फोन नंबर सांगा आणि इथे यायचं कसं ते सांगा.
आमचं नाव शीतल बापू रुपनूर, खंडेराजुरी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आपला मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव बावीस पासष्ट पंचवीस ब्याऐंशी. आमचं गाव खंडेराजुरीतनं तीन किलोमीटर आपली म्हणजे रानात आहे राहायला आपण. रानातनं तीन सांगली पोलीस गोळीबार मैदान म्हणून फाटे आपल्या इथं, म्हणजे तिथनं जरा एक अर्धा किलोमीटर आत यायला लागते रोड सोडून, मेन रोड सोडून जरा आत यायला लागते.
हम्म.
येण्यासाठी जरा वाट कच्ची आहे.
मग त्यात सांगली पोलीस गोळीबार पट्टा लिहिला म्हणजे कोण बी सांगते तिथं आलं म्हणजे.
ठीक. ठीक आहे, धन्यवाद मालक. तर अशा प्रकारे मंडळी आपण मालकाच्या दावणीची ही वळूंची खास मुलाखत पाहिली. Khilar गायींची जी सेपरेट मुलाखत होती जी काल पाहिली गेली, जर ती पाहिली नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, व्हिडिओच्या शेवटी देखील लिंक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Khillar ॲप डाउनलोड करायला विसरू नका. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.